काय आहे आता गट नंबर काय आहे?
गट नंबर एवढं काय मला लक्षात माहिती नाही.
हे कोणाचं आहे?
ते आमचंच
गट नंबर माहित नाही का?
नाही, एवढं लक्षात नाही.
नाही माहित.
त्याच्या मोबाईल याच्यामध्ये डायरीमध्ये लिहिलेलं आहे, पण ते लक्षात नाही.
72चा एक,
हा 72चं एक, सॉरी, असं हा 72चं. हो हो हा असं.
72चा एकच आहे का हा?
हा क्षेत्र इथं ॲक्वार झालेली आहे जमीन ही, पण ताब्यात आमच्या आहे.
किती क्षेत्र आहे? हा
त्या आमच्या बारकुता इकडे रे, त्या भावाच्या आमच्या वाट्यावर आहे. इथं आमची बराकी आहे याची.
बाबा या इकडे. बर, आता हा 72चा एक हा गट आहे आणि हे क्षेत्र एकवर झालेले आहे.
हो हो हो
कुणी केलं एकवर?
ॲक्वार झाली यांनी, शासनाने हे ॲक्वार होऊन यांना 2 गुंठ्याचं नोटीस आहे खाली,
कशासाठी? म्हणजे तुमचं बी एकवर झालंय,
आणि यांचं पण आहे 2 गुंठ्याचं, त्यांचे 2 गुंठे ॲक्वार झालेले खाली.
त्यांचं झाले.
हो हो.
आता हे क्षेत्र एकवर झाल्याच्या नंतर तुमचा ह्याच्यात काय संबंध?
संबंध आता विषय असा आहे की गव्हर्नमेंट काय म्हणतं, ज्याला ज्याची जमीन आहे ॲक्वार होऊन जी राहिलेली ती त्या शेतकऱ्यांनी कसावा, ज्याचे ताबे आहे त्यांनी ती कसावा जमीन, त्यांनी त्याची ताबे कसायची.
बरोबर.
आणि शासनाला वाटलं बा तिथं काही करायचं आहे तर शासन करू शकतं, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचा अडथळा नसतो.
तुम्हाला सरकारने परवानगी दिली का जमीन कसायची?
नाही नाही, परवानगी तर आता जवळ पिंपळगाव ते खिरेश्वरपर्यंत एकाही शेतकऱ्याला परवानगी नाही. पण शासन काय सांगते, ज्याला करता येईल त्यांनी करायची, म्हणजे गव्हर्नमेंटला अडथळा न करता.
सांगते मी काय लिहिले, लिहून दिले का परवानगी?
नाही नाही, सरकार असं लिहून देतच नाही सरकार असं
म्हणजे आता म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जमीन संपादित केली पण सरकारने त्याच्यात पूर्ण ताबा घेतला नाही म्हणून आम्ही.
नाही. ताबा घेतलेला आहे, ही कॅनॉलची जमीन आहे, ताब्याचा विषय नाही. कॅनॉलच्या बाजूने रस्ता आहे आणि उर्वरित राहिलेली जो मालक आहे तो ती जमीन त्याच्या त्याच्या हिशाप्रमाणे कसणार, म्हणजे मालकी हक्काप्रमाणे कसणार. मग शेजारचा कसणार, त्या बाजूचा कसणार, हा पण कसणार,
तुम्ही कसणार का मालक?
कसणारच आहे, मालकच आहे.
मालक सातबारा तुमचं नाव नाही का?
हो. अहो सातबारा जरी नसला, ऐकून घ्या, महाराष्ट्र शासनाकडे अशा असंख्य जमिनी आहेत का ते शेतकरी करतायत. आता इथं 4.5 एकरचा सातबारा आहे आमचा, पूर्ण ओलिता खाली आहे. सातबारा नाव आहे आमच्या, पण पूर्ण या कॅनलच्या पाण्याने ओलिता खाली या. मग आम्ही शासनाला तेच म्हणायचं का मग आमचा सातबारा ओलिता खाली आहे आणि ह्या ॲक्वार आहे, मग ती जमीन तुम्ही घ्या, आमच्या सातबाऱ्याच्या आम्हाला नुकसान भरपाई द्या.
पैसे भेटले का या जमिनी एकवर झाले?
कुठले? हा याचे भेटले, ते भेटले होते 90,000 रुपये त्या काळात.
किती रुपये मिळाले होते त्या काळी? 90,000
हा, आणि परत आम्ही केस लावली ते का आम्हाला अजून भेटले नाही.
भेटतील पुढं मागं.
हा म्हणजे असं.
म्हणजे तुम्ही सरकारची जमिनी ही म्हणजे सरकारने जमीन घेतल्या बदल्यात सरकारने तुम्हाला पैसे दिले आणि तुम्ही परत तुमचा ताबा पण या जमिनीत.
हा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे सर हे. हे का पिंपळगाव जोग्यामध्ये
कोणच्या इथं नाही? नाही नाही,
ताई एक मिनिट, ताई एक मिनिट, इथं काय मी आलो नाही वाद
ऐक, पिंपळगाव दादा,
हा नसू द्या, वाद
घालायला, त्यांचं
पिंपळगाव
घालू दे.
जे आहे ना
जोग्यामध्येच नाही सर, हे पिंपळगाव जोग्यामध्येच नाही आहे.
हा,
इथून मागं भरपूर धरणं झालेली आहे. ते जे उर्वरित क्षेत्र जे राहिलेलं आहे बरं का, ते क्षेत्र हे करतंय.
तुम्ही प्रत्येक घरोघर बघा, जेवढ्यांच्या याकवर झाल्यात ना.
बरं इकडे 2 मिनिटं.
आता आमचा जो सर वाद झाला, वाद काहीच नाही, या इथपर्यंतच तुम्हाला म्हटलं दगडी लावा, इथपर्यंतच दगडी लावली सांगायचा उद्देश. आणि 2 मिनिटं मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस हा शासनाचा हापसा आम्हाला मंजूर झाला, हा हापसा, हा तर तो हापसा बबन नामदेव हांडे यांच्या तिकडे घ्यायचा होता, सुभाष शंकर हांडे यांच्या तिकडे घ्यायचा होता, पण ते तर आम्हाला घेऊन देईन हापसा, ते म्हणले इकडे घ्यायचा नाही. मग नाही नाही ऐका ना, तो ते काय म्हणले इकडे घ्यायचं नाही.
बरं ते जाऊ दे हापशाचा वाद.
मग संबंधित आमचा चुलत भाऊन हे काय म्हणले, आपण दोघांच्या मेंढावर घेऊ. मग आम्ही दोघांच्या मेंढा हापसा घेतला. बरं घेतला तर घेऊ द्या, त्याचाही काही विषय नाही. मग त्याच्यानंतर गुडघे इथं आमचा इथं बांध होता, इथं बांध होता, हा पूर्ण थोडा थोडा काढून काढून बांध काढून घेतला. बरं संबंधित पार्टी काय म्हणती मोजणी, बरं मोजणी आल्यावर त्यांनी बांध काढायचा होता, बरं काढू द्या. मी त्यांना काय म्हणलो, ह्या झाडाखाली तुम्ही बसा आणि आम्ही बसू. संबंधित माणसाने येऊन माझं शर्ट धरून माझ्या पोराने त्याला गच आणलं, त्याचाही चुलता होता आणि मी होतो.
झाड कोण लावलं?
झाड आमच्या चुलत भावानी म्हणजे विलासदानी लावल्या.
समोरच्या पार्टीने, त्या बंगल्यावाल्यानी.
हा हा,
मग हे कोणाच जागेत झाड?
झाडं ती आमच्याच जागेत येतो आता, ते म्हणतात मोजणी आणल्यावर बघू चालन.
ते
आज संबंधित 5-6 वर्षापूर्वी मी झाडं लावलेली, त्या माणसाने उपटून फेकून दिली ती. आम्ही झाडं उपटून फेकून दिली नाही, आहे तशी झाडं आहेत.
मग हे पेटवलं का तुम्ही?
वैऱ्यालाही सावली मिळते आणि चांगल्यालाही सावली मिळते.
तुम्ही एवढा मोठा विचार केलाय, झाडं तुम्ही त्यांनी तोडली तर तुम्ही हे करत नाही, म्हणजे झाडाची पानं कशी काय?
हे बघ आता गबाळ त्यांनीच गबाळ टाकलेलं होतं इथं कायमस्वरूपी. आम्ही त्यांना जित्राबा बांधाय कधी काय म्हणलो नाही, जिशवी उभं करायला काय म्हणलो नाही, ट्रॉली लावायला काय म्हणलो नाही. आता आपली माणसं आहे, हे त्यांचंच गबाळ होतं पेटून दिलेलं, आमचं गबाळ इथं नाही काही.
हे पेटवलं कोणी
आम्हीच पेटवलं, साफ करायचं आम्हाला हे.
आणि झाडं जाळली.
मग आता झाडं जाळाली, मग हे इकडं होतं, आई लागली त्याला,
आई लागणारच ना सर. तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तरी हे पटतंय का?
बोला बोला,
ते काही बोलती नाही, ऐकून घे.
नाही,
नाही नाही, बोला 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 बोला, तुमचं काय
हा, ही आई लागलेली,
असू द्या, मला नाही हे काही म्हणायचं, पण इथं जर पेटवल्यावर आई
बोला ना.
आई लागणार सर ही.
लागणारच ना. आपण काय शासन हे काही म्हणतो का नाही?
आणि संबंधित ऐका, मर्डरची भाषा बोलणार, मर्डरची भाषा बोलणार, मर्डरची काय. गावामध्ये एक प्रकरण झालं होतं, हिरामन वामन हंडे त्या माणसाला सुद्धा असंच घोटाळा झाला. काय झाला रामकृष्ण हरी. आता ही पोराचं शर्ट आहे, हे आता मुलांनी म्हणतो मारलं, हे काय माझ्या मुलाचं शर्ट आहे, हे माझं शर्ट आहे, दाखवायला सकाळ काढलं नाही, फाडली ती कपडे.
असेच कपडे सकाळपासून.
आता शेतकरी मला बदलली नाही, आता घरी घरी कुठं शेती जायचं म्हणल्यावर बदलणार.
मग हे समजा गबाळ तिकडे बाजूला करून जाळलं असतं तर काय प्रश्न सुटला नसता.
अहो बाजूला करून जाळला असतं बरोबर, याच्यात काटं कुठं होतं सर हे?
एवढं तर काही दिसत नव्हतं गबाळ आहे म्हणून.
आणि काय एवढी नुकसान नाही झाली. आमची झाडं त्यांनी उपटून फेकून दिले, पण आमची त्यांच्या झाडांना आम्ही हात नाही लावला
ठीक आहे, पण तुम्ही आता हे सांगताय, पण इथं पण जाळलं ना तुम्ही,
कुणी. मग ते गबाळ कोणाचे त्यांनाच विचारा.
नाही नाही, गवत कोणाचं आहे,
इथं पण तुम्ही जाळलं.
हो हे तू थांब जरा, मी बोलतोय ना.
कोण घाण टाकीत?
ही त्या मागाशी माणूस दाखवला त्याची बायको आणि हा पोरगा.
हा, जरी जाळलं का नाही?
मग इथं आम्ही त्यांना कधीच म्हणलो नाही की इकडे गुरं बांधू नका, काही इथं ट्रॅक्टर लावू नका, नाही तर त्यांनी सांगावं कधी आम्ही त्यांना नाही म्हणलोय.
जागा कुठे आहे तुमची?
कोणची जागा इथे आहे आमची.
कशावर?
कशावरून म्हणजे पहिल्यापासून जन्म झाला इथं, आम्हाला जेवढं माहिती तेवढं त्यांना माहिती.
आपण जागा कशावर मोजणी केली का तुम्ही?
मोजणी काय सर करावं लागते? पहिल्यापासूनची वडिलांना जे माहिती ते मुलांना माहिती.
अहो, प्रत्यक्षात वडिलांना जे माहित असतं ते मुलांना समजायला काय तफावत आढळते.
नाही नाही ना, त्याच्यामध्ये फेरबदल असा सर काहीच झालेलं नाही.
मोजणीमध्ये वेगळं ना. तर तुम्ही मोजणी करा ना, मग आता फेरबदलावरून चाललंय.
कोण मोजणी काय ॲक्वार लँड आहे आणि मोजणी करा आमची हरकत नाही. 65 गुंठे त्यांनी काढून घ्यावा, त्यांचं खालच्यांनी 65 गुंठे काढून घ्यावा, त्यांचं 65 गुंठे भरत असतं आमचं खाली भरणार नाही भरत आम्ही वर सरू, आमची त्याबद्दल हरकत बिलकुल नाही. मर्डरच्या वार्ता, दादागिरीच्या वार्ता, तुम्हाला हा माणूस तुम्हाला दादागिरीचा वाटतो का?
तुम्हाला कुठं कुठं लागले
पुढं लागलं हे काहीच नाही. त्यांनी माझं शर्ट धरलं, त्या दोघांची जकडपकड झाली आणि इथं पडले ते, आणि त्याच्या चुलत्याने मला खाली त्यांनी मला खाली पाडलं नाही. नसेल तर समक्ष त्याला विचारावा. मी त्याला म्हणतो की त्यांनी मला खाली पाडलं, मी पडलो खाली, पण मी म्हणणार नाही त्यांनी पाडलं म्हणून.
एवढं?
कसं होतं, त्यांनी मला धरताना मी खाली पडलो, ढकललं त्यांनी, मग मी काय म्हणायचं त्यांनी मला पाडलं, असं बिलकुल नाही.
म्हणजे त्यांनी तुम्हाला पाडलं नव्हतं,
नाही, त्यांनी पाडलं म्हणजे त्यांनी जाणीवपूर्वक पाडलं नाही. धक्काबुक्कीमध्ये एकमेकाचा धक्का तोल गेला तर माणूस पडू शकतो.
मग त्या मुलाला राग आला असं पाडल्यामुळे.
कोणत्या पोरगा तिकडे होता, त्यांनी माझं शर्ट धरलं इथं जाम
कोणी
दत्तांड्यांनी
मारलं का तुम्हाला?
मला मारलं. जे काय आहे बोलायचं. आता हा माणूस तुम्हाला कॅमेरा पुढं विरोध करणारा दिसतो का थोड्या तरी याला या खोदायला जमिनीला?
ही जमीन कोणाची?
कोणची? अहो माझा भाऊ आहे सख्खा हा, त्या कोणच्या आमच्याच ताब्यात आहे, माझ्या ताब्यात आहे, माझी भराकी इथं.
ताब्यात कोणाची? बाबा, हे कोणाचं आहे?
माय वाटे.
तुमच्या वाट्यावाला का यांच्या वाट्यावाला आहे?
माय वाटे.
तुमचं नाव काय?
बस.
तुमच्या वाट्यावाला यांनी तर कांदा चाळ कशी काय बांधली?
काय?
ही चाळ कशी काय बांधली यांनी मग?
मग आता त्याने बांधली मग आता.
पहिल्यापासून आहे बराकी ती. वहिनी इकडे सांग त्यांना,
विचारून बांधली का तुम्हाला?
नाही.
तेव्हा त्याला विचारा.
विचारून बांधली का अशीच बांधली?
असे.
मग तुम्हाला मग तुमची मान्यता घ्यायला तुमच्या वाटणीमध्ये बांधून द्यायला.
मग आता ते ऐकत नाही तर काय करेल?
हे तुमच्या वाट्यावर आले आणि तुमच्यात हे घुसले
हा.
नाही नाही, त्या बाईला विचारा ना तुम्ही.
आणि जमीन एक वर नाही नाही.
हो बरं का सर, एक मिनिट, त्या बाईला विचारा, त्यांची मंडळी तिच्या पोराला विचारा.
अहो पण हे माणूस तुमचा भाऊ आहे ना?
अहो माणूस पण आहे ना तेवढे हुशार नाही ते.
तुम्ही सख्खे भाऊ आहेत का?
हा
ऐका ना जरा,
हा हा, टाकं गाव.
बरोबर विचारा,
सक्का भाऊ मोठे का?
हा.
अजून कुठं कुठं वाटणी दिली यांनी तुम्हाला?
इथंच लिहिली आणि तिकडं वावर दिलं.
बरोबर की नाही? ह्या माणसाची गावामध्ये माझी जास्त तक्रारी आहेत का यांच्या जास्त तक्रारी आहेत? कोणाच्या संबंधित तुम्हाला जे घेऊन आले त्यांच्या?
गावामध्ये कोणी चौकशी करा, आता ही बाईट सगळेच जण पाहणार आहेत. मग तक्रारी जास्त आमच्या आहेत का तक्रारी जास्त त्यांच्या आहेत हे कुणी बघा. आता बाईट बघताना त्यांनी दिलेली, आम्ही दिलेली.
हे बघा, मला एवढं कळतंय, ते जगाचा काय तुमचा नियम आहे मला नाही माहिती कोणाचा एकवार.
हो हो हा बोला.
जर हे सरकारी क्षेत्र तुमची सगळी जमीन घेतलेली असेल सरकारने, तर तुमचा याच्यामध्ये कोणताही बांधकाम करण्याचा याचा काही राईट नाहीये.
हो हो ऐका ऐका, मला एक सांगा, तुमच्या इथे राईट नाही ना? आमची 4.5 एकर जमीन पाण्याखाली ओलीच्या खाली आहे. तुम्ही पत्रकार म्हणून तिची जबाबदारी घेणार का? बोला.
ते सरकारशी भांडा तुम्ही,
आता चला बघा. नाही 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 तुम्ही जे बोलता आज हे बघा, ऐकाय,
मग सरकार, मग आम्ही सरकार का बघू, जे आम्ही सरकार येईल ना तेव्हा बघू.
सरकारकडे मागणी करा ना.
यांना 4.5 एकर जमीन.
ऐका ना, प्रोसेस पण आहे त्याला.
अहो एक कॅनल
ॲक्वायर क्षेत्राच्या जेवढ्या उरलेली जमीन परत सरकारकडे मागणी करता येते, तुम्ही मागणी करा.
सर 4.5 एकरचा सातबारा आमच्या नाव शिल्लक आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या ह्या भावाला आणि नेवरती कुंडली घांडे त्यांना दिलेला आहे, समोर विचारा. आणि ती जमीन पूर्णपणे एकच भाताचं पीक येतं. मग तुम्ही पत्रकार म्हणून आमची जी चौकशी करता वायफट, ऐकून घ्या.
वायफट.
हा ऐकून हे बघा, तुम्ही बोलताय ठीक आहे, मी बोलतो ठीक आहे.
अहो आम्हाला काय माहिती का तुमचं, तुमचे जे आहे का भाऊ त्यांनी इथं आरोप केला तेच विचारतोय आम्ही तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही जे अहो सर असू द्या, सॉरी म्हणतो मी.
सॉरी का म्हणताय तुमचे काय आता असं काय सॉरी काय म्हणायचं?
मला काय म्हणायचंय, तुम्ही जी म्हणता बा गव्हर्नमेंटने अक्वायर केली, अक्वायर केली, 4.5 एकरचं धरण झाल्यापासून आजपर्यंत आम्हाला फक्त भाताचं उत्पादन भेटतंय, भाताचं.
वायफट.
नाही तर हे तुम्ही कोणालाही चौकशी करू शकता.
अहो तुमच्या भावानी आरोप केलाय की ही जमीन सरकारी आहे, या जमिनीत तुमचं नाव नाही, तरी पण तुम्ही इथं वाद घालताय, तेच मी तुम्हाला प्रश्न विचारलाय.
अहो आहेच नाही अक्वार. आणि त्यांचे तरी करूया, 2 गुंठे शेजारी अक्वार आहे, ते कशाला वाद घालतील? 2 गुंठे खाली अक्वार.
त्यांचं बी घेतलं पाहिजे ती.
मला काय म्हणायचं सर, आमच्या शेजारी 2 गुंठे त्यांचं त्यांनी सोडून तिकडे राहावा.
मग ते तर कोणी हा बरोबर आहे,
ते जे म्हणतात ना त्यांनी तिकडे राहावा 2 गुंठे. जसं त्यांनी आमचं दाखवलं का नाही यांची आकवर आहे, तसं त्यांना इथून तिथून 2 गुंठे आकवर आहे. मग 2 गुंठे ते तिकडे राहिले नाही ना, ते आमच्या का आले?
2 गुंठ्यांनी सोडलंच पाहिजे त्यांनी. तुमच्याकडं
हे काय इकडं अख्खा बांध होता गुडिया, विचार ह्या बाईला ते इथे घे बांध काढला का नाही, याला विचारा, समोर विचारा.
आता हा तुमच्याकडे का यांच्याकडे ही वाटणी
काय ही वाटणी यांच्याकडे आहे. ऐकून हा यांच्याकडे आहे.
72चं एक यांच्याकडे, मग तुम्ही का भांडताय?
आणि ही जी कोणची बांधता मी बरा की आज नाही बांधली सर, ही 15 वर्ष झालं बाकी बांधायला.
भांडताय का इथं यांच्या संग?
कोणच्या संग बांधलो आम्ही? नाही बांधलो.
मग आता ही मारामारी कशामुळे?
तुम्ही जर मर्डरची वार्ता आणि याची वार्ता करायला लागले, आम्ही काय करायचं? हे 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 काय?
आपण याच बांधावरून झालं ना ते.
हा हे नाही नाही, हे मुलाचं शर्ट, हे माझी परिस्थिती कोणी केली?
तुमच्यावर माहिती आहे का गुन्हा दाखल केला त्या लोकांनी FIR?
असू दे ना कोणा दाखल. आम्ही चोरी केली नाही. हिरामन वामन बनक, हिरामन वामन हंडे, त्या माणसाचा मर्डर झालता. आमचा मर्डर व्हायचा आहे का?
आता त्या मर्डरचा आणि काय संबंध?
नाही ना, समज आहे ना.
कसं काय?
मर्डरची जर आम्हाला धमकी देत असेल तर आम्ही जाणार ना, आम्ही काय करणार?
ते पण म्हणतात आम्हाला तुम्ही मर्डरची धमकी दिली.
मग गावामध्ये ना सर्वे करावा शासनाने याने.
इथं FIR मध्ये लिहिले.
हा असू द्या, FIR असू द्या बरं का. FIRला का आम्ही काय बलात्कार केला नाही का, कुठं खून दरोडा टाकला नाही. शेजारी भांडणं झालेली आहेत,
आपण जागा यांची आहे ना, बाबाची ह्या.
कोणाची? अहो मग ती कोणाची जागा आहे?
हा, त्या हंड्यांची ते म्हणतो आम्ही.
ती कोणाची जागा आहे? मग त्यांचा चुलता कसा मध्ये आला? त्यांचे 2-3 चुलते ते एकट्याचा असून बाकीचे कसे आले? मग तुम्ही असं कसं म्हणू शकता ते भावाची बाजू मी घेऊ नये म्हणून?
अहो तसं नाही विषय, ते समजुतीने करतात. आता मी तुम्हीच म्हणले की यांची जागा आहे, मी विचारलं तर हे म्हणतात का तुम्ही इथं बळणी इथं बराकी बांधली.
सर आम्ही समजुतीने आहे. आज कित्येक वर्ष गाय गुरुजी बांधतात, आम्ही त्यांना कधी काय म्हणलो नाही. किती वर्ष JCB लावतात आम्ही म्हणलो नाही. किती वर्ष ते ट्रॅक्टर लावतात, इथं इथे घाणघुण करतात, आम्ही आमच्या हाताने काढलेले, त्यांनी स्पष्ट सांगावं का नाही काढली म्हणून. स्वतः त्यांची घाणघुण आम्ही काढलेली आहे, पण आम्ही भ्र शब्दांनी बोललो नाही का आपलीच आहे. मग आम्ही दगडी कुठं लावल्या बाहेर बघ ना, तिकडे लावल्याच नाही.
आपण आपलीच आहेत, मग का वाद झाला? अहो एकदा तुम्ही म्हणताय की ही जमीन यांची, एकदा म्हणतात मी दगडी लावले, कसं काय समजायचं?
कोणाची जमीन?
ही वाटणी कोणाची?
अहो वाटणी म्हणजे कुंडलिक रामभाऊ हंडे यांची वाटणी, संबंधित माझे भाऊ आहेत ते.
अहो ही
मग भावाची बाजू तुमच्या भावाची तुम्ही बाजू घेणार नाही
भाव तर म्हणतोय मला काय अशीच बांधलेली, तुमच्या समोर तर बांधताय ते,
कशी? अहो त्याला काय समजते, 15 वर्ष झाली बाराकी बांधलेली ही, समजते त्यांना, पण एवढे हुशार नाहीत ती.
काय समजत नाही का त्यांना?
मग त्याच्या बायकोला विचारा ना, 4.5 शिल्लक मध्ये त्यांना जमीन दिली का नाही मध्ये, आणि ही जमीन आम्ही नाही त्यांना दिली.
म्हणजे ते पण तेच सांगतात. ठीक आहे, आता यांचं सगळ्यांचं म्हणणं आता समजा ऐका, मी म्हणतो जालिंदर ना नाव तुमचं,
मी काढून टाकीतो. आणि हा मला पत्र माझ्या घाला. हो सर, मला काय म्हणायचे, माझा गाळा इथपर्यंत होत होता, पण मी कसं म्हणलं नको आपल्याला वापरायला लागेल, कांदे खाली जातील फोडल्यावर बराकी.
जालंधर ना नाव तुमचं दादा.
हा बोला.
आता तुमचं म्हणणं आहे का इथपर्यंत तुमचं आहे, बरोबर?
अहो इथपर्यंत नाही, आता हापसा तुम्ही दाखवतो तुम्हाला ना, हापसा तर बघा तो दोघांच्या मेंढाव घेतला होता, खाली नाही गेला सर.
आला आला हापसा पाहिलं तर ते तुमचं खाली निघल. अहो
इथपर्यंत बांध होता, इथं एवढा बांध होता, एवढा ह्या जमिनीचा इथं बांध होता. इथं लिंबाचं झाड होते, त्या बाईला विचारा.
आता आता आपण इथं गृहीत धरलंय का?
ना आमचं आहे बघा, ऐकून घ्या सर, तुम्ही शेतकरी आहात, मी शेतकरी आहे, हातभराने तुमचं आणि आमचं काही कुठं कोणी नेत नाही.
तिथं हात गृहीत धरतोय का? आम्ही पण इथं काही काय वाद लावा नाही आलो तुमचा. अहो पण इथं मारामारी झाल्यावर काय करायचं?
अहो मारामारी मी आता तुमचे जर तसं जर आज मला देवळा पैसे मला तुझं एक किलो एक खतम करून टाकीन, मग खतम करणं मग एवढं सोपं असतं का हो?
नाही नाही, असं त्यांनी पण म्हणू नये. तुम्ही तक्रार द्यायला पाहिजे तेव्हाच. असं जर कोण म्हटलं ना मारून टाकेल तर तक्रार द्यायची.
अहो तक्रार कोणाची? तिरायताची देत असतात तक्रार तिरायताची.
नाही नाही नाही,
आणि काही गोष्टी आपसात सोडायच्या असतात, सगळेच पोलीस स्टेशनला जायचं नसतं सर.
आज काय झालंय, आज तेच झालं पोलीस स्टेशन.
होऊ दे ना, पोलीस स्टेशनला जाऊ द्या त्यांना, आम्हालाही सांगता येतं पोलीस स्टेशनला त्याची गावामध्ये काय आहे, त्याच्या केसेस किती आहे, आमच्या केसेस किती आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय, आमचं बॅकग्राऊंड आम्ही दाखवणार आहे सगळं.
पण ऐका ऐका, आता मी काय म्हणतो जालिंदर भाऊ, ऐका ना प्लीज, तुम्हाला या अधिकार आहे, तुम्ही पण दाखवा, आम्ही काय म्हणत नाही दाखवू नका वगैरे, त्यांची चूक असेल पोलीस कारवाई करतील. माझं काय म्हणणं आहे, हे जे दगड आहे या दगडाच्या अलीकडे तुम्ही आहात.
हा कोणचं हे मी नाही म्हणत, ते म्हणतात सर, ते म्हणतात. आम्ही त्या गोष्टीला वाद नको म्हणून ते मान्य कराय कबूल आहे. आलं का लक्षात?
बर
हात बारांनी आणि ते बिचारे मोठे नाही व्हायचे आणि आम्ही मोठे नाही व्हायचं. अक्षरशः हा बांध आमच्या समोर काढता, आपण जाऊ दे बंबरद्या काढतोय, जाऊ दे बंबरद्या काढतोय. नाही तुम्ही त्याला विचारा ना काढला का नाही बांध, त्या तुम्ही ज्याची विचारलं ना, ऐका ना, तुम्ही आता ज्या आमच्या भावाला विचारलं का त्याला विचारा म्हणा तुझा बांध काढला का नाही, तुम्हाला स्पष्ट सांगन तो.
ठीक आहे, ठीक आता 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 काय करा, नीट सांगता येत नाही, जरा साधे भोळे.
अहो साधे गोळे आहेत. तुम्ही जो बॅकग्राऊंड जे बघितलं ना सपोर्टिंगला तुमच्या याला हरकत नाही सर, आमचं हरकत नाही.
मी नाही बॅकग्राऊंड घेतलं, त्यांचे जे आरोप आहे ते सांगितले.
4.5 एकर मध्ये ॲक्वायर मध्ये त्यांना दिलेलं आहे. आणि जरी कुणी म्हणत असेल ना ही ॲक्वायर आहे, सॉरी, हा
अहो तुम्ही म्हणताय ना, ऐका ना, तुम्ही म्हणताय ना हे जवळजवळ 100% ॲक्वायर क्षेत्रामध्ये मूळ मालकाचाच ताबा आहे सगळीकडं, बरोबर आहे ना?
हा आहे ना, हा महाराष्ट्रभर आहे शिवाय.
या लोकांनी तुमच्या विरुद्ध आरोप केले, मी तेच विचारतोय की ही जागा तुमची इथं मालकी नसताना तुम्ही का वाद घालताय?
का भावाची भावाला बाजू नको घ्यायला?
हा ठीक आहे ना, मग तुमचे म्हणणं आलं पाहिजे ना.
त्यांचे 2-3 भाऊ जमा झाले, सगळं आता बोलताय. तिथं तो राजाराम मांडे होता, तो बिचारा काय बोला फक्त, बरं मी सोडित होतो.
बरं यांच्यामध्ये कोण तुमच्या दृष्टीने समजदार व्यक्ती, आपण त्यांना बोलू.
समजदार हे बघा, ते सगळे समजदार आहे. दत्ता काही एवढा वायात नाही, तो बिचारा मला कधी बोलला नाही, कधी काही नाही बोलला, बोलायचं मी स्पष्ट. आता त्या दोघा पोरा पोरांची झाली तर त्याला मी म्हणतो तो मादरचोत गप, माझ्या पोराला स्वतः म्हणतो तो, त्याला तिकडं पाठवत होतो मी स्वतः. नाही तर त्याच्या बायकोनी सांगावा, त्या राजाराम मांड्यानी सांगावा का मी लावून देत होतो का? तो राजाराम मांडे सोडत होता, मी सोडवत होतो. आता दोघांची चालल्यावर काय करायचं आपण? का आम्ही लावायला विकत होतो का?